बारामती विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन. सकाळच्या सुमारास संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे बारामती परिसरात झालेल्या विमान अपघातात दुःखद निधन झाले. या भीषण अपघातामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अजित पवार यांचे विमान बारामती विमानतळावर लँडिंग करत असताना ही दुर्घटना घडली. लँडिंगच्या शेवटच्या क्षणी विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड निर्माण झाला, ज्यामुळे वैमानिकाचे विमानावरचे नियंत्रण सुटले आणि विमान कोसळले. या अपघातात विमानाचा मोठा चक्काचूर झाला असून आगीच्या ज्वाळाही पाहायला मिळाल्या. बचाव कार्य आणि हानी. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि वैद्यकीय पथके तातडीने घटनास्थळी रवाना झाली. विमानातील इतर प्रवाशांनाही गंभीर दुखापत झाली असून काही जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून संपूर्ण परिसराची नाकेबंदी करण्यात आली आहे. एक झंझावाती नेतृत्व हरपले. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. प्रशासनावर असलेली त्यांची पकड आणि विकासात्मक कामांचा धडाका यामुळे त्यांनी जनमानसात वेगळी ओळख निर्माण केली होती. त्यांच्या आकस्मिक जाण्याने महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. अजितदादांच्या निधनाने राज्याचा एक विकासपुरुष आणि अनुभवी मार्गदर्शक हरपला आहे. ही संपूर्ण महाराष्ट्राची हानी आहे, अशा शब्दांत विविध राजकीय नेत्यांनी आणि नागरिकांनी आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत.